बाबा, एक बाईना हात आहे ना धरेला, एक बाईना हात आणि दोन बाया हात धरतीस, पदर लायला डोळ्याले. ती बाजूनी बाई सांगस, ताई पुढे समाजात बरं गटारे ठाय की बटवा माल बरोबर ठीक राहणार. म्हणजे तुम्हाला खरं रडा माचे एक नंबर लपाट जात राहत आई तसान्या बाईसले. आटे चांगल्या आहेत बिचाऱ्या बहिणी. आटे ना काहीच सांगा ना ते 5 मिनिटं पण तताना सांग. आमना दोंडाईचाना एक म्हातार मरणं, गोंधळमा खाता खाता उपडी गे. दोंडाईचाना नाही होतो बोपन. मना व्हिडिओ व्हायरल होईल. एक रोज दोंडाईचाना म्हाताराची गाडी रोकी नी, आडी करे दिली, आडा उभा राही ग्या. म्हणे, "महाराज, तू अख्खा दोंडाईचाना इकनी लाई भाऊ," म्हणे. म्हणता, ते दोंडाईचाना नाही सांगा भाऊ, तताना मरतस. जटे म्हणे बी कोणताच नाही, तताना म्हातारा होता. गोंधळमा खाता खाता उपडी ग्या. आणि गोंधळमा खाणारा इतला आनंद लेतस ना महाराज. हिशोबना बाहेर. तेवढं बरं आहे, आटे जातात ते शेवायमा कोणीच नाही येत तसा. तुमले गोंधळ बी समजस नाही बाबा नाही. नाही ना? सर्व माळकरीच आहेत ना आता? हा, मग मी फॉरेन माही काही नाही ना. आणि माल पटी जाई. दोंडाईचामा एक म्हातारा गोंधळमा खाता खाता उपडी गे. आणि गोंधळमा खाणारा इतला आनंद लेतस ना बाबा. बाकीना ते इतला नितातेल राहता ना, जेवण संध्याकाळना रास, सकाळना खिसामा निंबू लई लई फिरतस म्हणून. इतला वायबार राहतो. मोठा वायटर आहे का रे? खिसामा निंबू लई. बाकीना ते इतला भारी राहतस ना. बाईले सकाळी म्हणतात, "ए, म्हणा नको राहत होती." बाई सांगा, "आवा ते संध्याकाळी ना जेवण आहे." नको, दोन्ही टाइम तटेत मुरली तुला. दिनभर भुक्या राहतस. आणि गोंधळमा जेवणले बटतस ना, या वाडपी पोरे वाढतस ना, असा दखतस. बाकीना ते दिनभर ना भुक्या राहतात, त्या वाडपी पोऱ्या सुद्धा ब्या वाढता. "ए, वाढ, वाढ. तो पोऱ्या सांगा, "ओ भाऊ, ते चुलावर राय गे रे, बोटा गई गे रे, बोटा रस्सा गे रे." आणि तिथला का काय करेना वाढणारा दोन दोन पीस येतस. एक म्हातारा पटेल होता, त्यांनी साल दोन उन्हात. कधी कीर्तनमा गे नाही, कधी भजनमा गे नाही, गावमान गावमा सप्ताह चाले, कधी सप्ताहमा गे नाही. आणि गोंधळ एक बी सोडे नाही, इतला वायबार होता. तरुण पोरेच मग 31 डिसेंबर तरी इतलं वायबार होता. हा, बसनं जेवणले, वाडपी पोऱ्या वाढी घ्या, दोन पीस उन्हात, एक चांगलं होतं आणि एक हाड्डी होती. आणि खाणारले चांगलं समजस होय, हाड्डीना मधमा मटेरियल राहतो, एक प्रकार वेगळा राहतो. म्हातारा बसनं हाड्डी माना मटेरियल वडाल घ्या, हाड्डी माना मटेरियल वडाल घ्या, वडता वडता हाड्डी बोलली म्हातारा. हा, हाड्डी आटकी गई गया मा उनी गुचकीन घ्या पुचकी, चालू पंगतमा पायलं माड्डीना. चालू पंगतमा पायलं माड्डीना. त्या वाडपी पोरे म्हणे, "ओ बाबा, घ्या रे या शिलगाव घरमा. आपली चोरी जमीन बालदी भर काढे द्याव खावा मा आंधी या शिलगाव," म्हणे घरमा. म्हातारा दोन पोरेनी उचला, घरमा टाका.
घरमा टाका आणि मग म्हातारी सांग, तुन म्हातारा घ्या. म्हातारी बी माहित होतं पैसा पडेल माय वाय बारच होतं बुवा असं. पण आता रडणं ते परी ना. म्हातारी एवढं भारी रडे बहिणी सुवान, एवढं भारी रडे ना. आणि तुमले बी सांगा की जुन्या बाया शेत लोक तरुण बहिणीला सांगत रडणं शिकिल्या बरं. या माया जर चालना घेत ना रडणार कोणी राव. आणि रडणं शिकिल्या. जी बाई रडताय ना तिला इथलं वजन राहत ना, खायला घेऊन ताट सारखा दे, जिल पडीन ते दोयास करी. आंघोळ करी बाथरूम मा निघे जिल पडीन ते दोन दोयास करी. आणि जी बहीण रडता उन्हा नाही ना 3 दिन भर चहा राहून कब्बर होई राव. मनीषी तरुण बहिणीला सांगत रडणं शिकिल्या. जी बाई रडताय ना तिनं बेकार वजन राहत बरं. आमना दोंडाईचा मग प्राध्यापक मरणा, बाई बी प्राध्यापिका होती. प्राध्यापक मरणा, प्राध्यापिका बाई मॅडम नुसती रडे जोर जोर मा, नुसती फुंडी फुंडी रडे. गली आली ना बाया म्हणे, मॅडम तुमना नवरा मरेल शे, अशा फुंडी फुंडी कितल्या बी रडण्यात ना पटाव नाही म्हणे, सबदे सबदे रडा म्हणे मॅडम. मॅडम म्हणे सबदे सबदे रडू? हा म्हणे. मग मॅडम रडे सबदे सबदे, कधी मौत मा जायला नाही, कधी रडेल नाही. नवरा मरेल होता, मग मॅडम रडे, आप्पा वो बाई माझा आप्पा. म्हणतं नको मॅडम तू रडू नको बाई. मी आप्पाला एकला कमी दोर बांधी फेकतो, तू रडू नको. नवरा करता असं वो बाई माझा आप्पा. म्हणतं नको रडू नको, आपण पहिले आवरेली शी म्हणतो तू. आई सुद्धा रडता यायला पाहिजे, ओ बाई माझा आप्पा नवराले रडता बी यायला पाहिजे. एक बाईना माल फोन होना म्हणे, महाराज तुम्ही बोलता रडणं सांगतास म्हणे, रडणं काय इथलं विशेष आहे का म्हणे. म्हणतं मावशी विशेषच येते. नाही म्हणे मी रडू शकत म्हणे, काय चाललायच नाही रडणं राहत, कोणता बी गाणं चालू रडी देव म्हणतं, रडी दकाड मावशी म्हणतं. एक मावशी मला फोनवर रडी दकाडे, हे मरी ग्या मरी ग्या मना नवरा मरी ग्या. म्हणतं या प्रेत यात्रावर ये सुद्धा घर नाही जाते, तू बंद कर रे म्हणतं. असं रडणं असतं. म्हातारीना नवरा मरेल होता, गोंधळ मग गाता गाता मरेल होता, पण इतकं पटाडीशने रडे ना म्हातारी. आपण तसा मामना सारखा असा धोतरवाला महाराज लोक जर दखिली ना बलता लब्बटच म्हातारी रडाले. मना राम, ओ my मना राम का पंढरपूर फिराले ग्यात ना मना धनी. मना राम का आळंदी मा भजन करी रायनात ना मना राम. मी ऐकी राहिली. म्हणता गावमा गावमा कीर्तन ऐकाले नाही, पंढरपूर भजनले जाई का तू लबड्या काय आग राहिली का? पण खरं सांगता का काय जात एक नंबर लब्बा बा. मग ऐकाल कधी तताने बाईस पण. अरे बट्या बहिणी चांगल्या आहेत बिचाऱ्या. अरे मग कोण सांगी आपली 90% रक्कम आटकेले कोण बरं घरमा जाते झाली.
बरं, पहिला मग म्हण राहील ती पंढरपूर भजन ले गई, आळंदी भजन ले गया. बरं, ठीक आहे बुवा, आपलं काही नुकसान नाही. पण म्हातारीनी म्हाताराला आंघोळ देवाय गई, उचलान गाई, मग म्हातारी सांगस, "ओ माय म्हणा रामना तोंडमा तुळशीना पाला तरी घाला ना म्हणा देव." आणि आपला खरा जीवडा काय काय रावाय ना मी बी जोर. मी बडा माणसेस माझी आवाज दिना. तुना रामना तोंडमा कोंबडीना पिसा कुची दिना मनी का तू.